सराईत गुन्हेगार अजिंक्य मुळे याच्यासह टोळीतील गुन्हेगारांविरोधात लातूर पोलिसांकडून मकोका कायद्यानुसार कारवाईचा बडगा सोमवारी उगारण्यात आलाय. या टोळीविरोधात विविध गंभीर स्वरूपाचे पंचवीस गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी सांगितले, अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अंबाजोगाई रोडवरील एक बार, त्यासमोर रस्त्यावरच अजिंक्य निळकंठ मुळे, बालाजी राजेंद्र जगताप, अक्षय माधवराव कांबळे, प्रणव प्रकाश संदीपकर, साहिल रशीद पठाण, नितीन शिवदास भालके आणि विधी संघर्षग्रस्त बालकाने फिर्यादी अजय बाबासाहेब चिंचोले याला बारमधील दारूचं बिल दे म्हणून पैशाची मागणी केली. फिर्यादीनं बिल देण्यास नकार दिला असता फिर्यादीला आरोपीने जीवे मारण्याच्या उद्देशाने चाकू, लोखंडी कत्ती, रॉड, बियर बाटलीने मारहाण केली. फिर्यादीला अर्धनग्न करून रस्त्यावरच फरफटत ओढत दोन हजार दोनशे रुपये जबरदस्तीने काढून घेतले. याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. गुन्ह्यातील आरोपी आणि बालकाच्या वडिलांच्या ताब्यातून हत्यार, चाकू, लोखंडी कत्ती, रॉड, रोख रक्कम जप्त केली होती. आरोपी अजिंक्य निळकंठ मुळे, बालाजी राजेंद्र जगताप, अक्षय माधवराव कांबळे, प्रणय प्रकाश संदीकर, साहिल रशीद पठाण यांना अटक केली होती. विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेत चौकशी केली असता त्याच्या विरुद्ध लातूरात गंभीर स्वरूपाचे पंचवीस गुन्हे दाखल असल्याचं समोर आलंय. त्याच्या विरोधात नांदेडचे विशेष पोलीस उपमहानिरीक्षक यांच्या परवानगीने मोक्का कलमात वाढ केली. मकोका कायद्यान्वये कलम वाढविण्यात आल्यानंतर लातूर विशेष मकोका न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यास अप्पर पोलीस महासंचालकांनी मंजुरी दिली. यातील अजिंक्य निळकंठ मुळे, अक्षय माधवराव कांबळे, प्रणव प्रकाश संदीकर, साहिल रशीद पठाण आणि नितीन शिवदास भालके यांच्या विरोधात मोक्कानुसार कारवाई केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली D Y S P Ranjit Sawant, D Y S P Sameer Singh Salve, police उपनिरीक्षक हनुमंत कवले यांनी केली. तर बाजी चिखले, धैर्यशील मुळे, पांडुरंग सगरे, मोहन सुरवसे यांनी तपासामध्ये मदत केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.